डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानची सामाजिक बांधिलकी, वैद्यकीय उपकरणं आणि पोलिसांना बॅरिकेड्सचे वाटप. जागतिक आरोग्य दिनानिमित्त डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानने सामाजिक बांधिलकी जोपासत खालापूर प्राथमिक आरोग्य केंद्राला वैद्यकीय उपकरणं तसेच खोपोली पोलीस ठाण्यासाठी शंभर बॅरिकेड्सचे वाटप महाराजा मंगल कार्यालयात संपन्न झालेल्या एका सोहळ्यात केले. यावेळी स्त्री सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्त्री सदस्य समर्पण भावनेतून काम करत आहेत. भविष्यात रायगड जिल्ह्यात किंवा खोपोली शहरात आरोग्य शिबिर राबवण्यासाठी सहकार्य करू असे आश्वासन खोपोली डॉक्टर असोसिएशनचे सेक्रेटरी डॉक्टर नलिन शहा यांनी या प्रसंगी बोलताना दिले.
आल्यापासून अगदी मृत्यूपर्यंत, म्हणजे जन्माला येतो ते हॉस्पिटल आणि स्मशानापर्यंत, असं कुठलंही क्षेत्र नाही की जिकडे यांचं काम नाही. त्यामुळे आज या प्रसंगी सात एप्रिल जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्ताने आज आम-, तुम्ही आम्हाला इथे आमंत्रित केलं आणि परमपूज्य धर्माधिकारी नाना धर्माधिकारी प्रतिष्ठानाच्या या कार्यक्रमात इथे बोलवलं. अगदी मनापासून सांगायचं झालं तर ह्यांचा कार्यक्रम म्हणजे एक तीर्थक्षेत्रात आल्यासारखं वाटतं. समर्पित सदस्य, चांगले उपक्रम, चांगला कार्यक्रम, काय आवाज होता.
वाहतूक कोंडीची समस्या मोठ्या प्रमाणात सतावत असताना पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी पंचवीस बॅरिकेड्सची मागणी डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानकडे केली होती. परंतु प्रतिष्ठानने तब्बल शंभर बॅरिकेड्स दिल्याबद्दल उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी आभार व्यक्त केले.
आम्हाला काही बॅरिकेड्सची आवश्यकता आहे,
त्यांना म्हणा
कारण ज्या ठिकाणी बॅरिकेड्स उभं राहतं तर साधारण आमचा जो अपघात राहतो तर साधारण तीन ते पाच कर्मचाऱ्या कर्मचाऱ्यांचं काम हे एक बॅरिकेड करत असतं.
माईक थोडा वरती, थोडा वरती घे माईक, माईक माईक थोडा वरती घे, आवाज जात.
बॅरिकेड उभं राहिलं की त्या ठिकाणी आपोआप येणाऱ्या जो वाहन चालवत आहे तर त्याच्यावर एक मोरल प्रेशर तयार होतं की पुढं बॅरिकेड लागलेला आहे, कदाचित आजूबाजूला कोणतरी पोलीस अंमलदार असू शकतो, पुढं काहीतरी नाकाबंदी चालू शकते असू शकते. मग तो वाहन चालक असो, कोण चोर असो, कोणी वेगळ्या काहीतरी कृत्य करण्याच्या वेगळ्या कृत्य करण्याच्या अपेक्षेने त्या ठिकाणाहून चाललेला आहे. आणि ही मागणी करत असताना आम्ही केवळ म्हटलं आम्हाला पंचवीस बॅरिकेड्स द्या, जास्त तरी कसे मागायचे ना, म्हटलं पंचवीस बॅरिकेड्स द्या. आम्ही पंचवीसची मागणी केली, आम्हाला शंभर बॅरिकेड्स भेटले.
या प्रसंगी खोपोलीचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत, खालापूरचे पोलीस निरीक्षक सचिन पवार, खोपोली डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सतीश जाखोटिया, नायब तहसीलदार विकास पवार, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिल कुमार शहा, डॉक्टर सूरज तडवी, सामाजिक कार्यकर्ते विक्रम साबळे उपस्थित होते. संदीप ओहाळ, sanwadmarathilive, खोपोली.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.